नव्या युगाची नवी दिशा, नवयुग LIVE.
Dahanu तालुक्यातील अदानी पॉवर प्लांटमधील एफ जी डी प्लांट बंद करण्याचा निर्णय तीव्र विरोध होत आहे. वाढत्या खर्चामुळे हा निर्णय घेतल्याचा दावा कंपनीकडून केला असला तरी त्यामुळे स्थानिकांच्या आरोग्याला आणि पर्यावरणाला गंभीर धोका निर्माण होऊ शकतो अशी भीती व्यक्त होत आहे. या निर्णयाविरोधात शेतकरी, मच्छीमार, चिकू बागायतदार, सामाजिक संघटना व पर्यावरणप्रेमी मोठ्या संख्येने डहाणू येथील जनसुनावणीत उपस्थित होते. सर्वांनी मिळून हा निर्णय मागे घेण्याचा ठाम मागणी केली. जनसुनावणी दरम्यान आमदार विनोद निकोले यांनी अदानी प्रशासन व डहाणू पर्यावरण संरक्षण प्राधिकरणावर जोरदार टीका करत इशारा दिला की एफ जी डी प्लांट बंद करण्यास परवानगी दिली तर जनता शांत बसणार नाही.
आम्ही मी लोकप्रतिनिधी असलो किंवा डहाणू या ठिकाणी पर्यावरण ऑथॉरिटी
लोकांच्या विश्वासात न घेता घेतलेल्या निर्णयाला तीव्र विरोध होईल, असा पड गरज पडली तर रस्त्यावरही उतरू असा इशारा विनोद निकोले यांनी दिला.
आज
डहाणू हे पर्यावरण संवेदनशील क्षेत्र असल्याने सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार येथे कठोर प्रदूषण नियंत्रण नियम लागू आहेत. त्यामुळे हा निर्णय वादग्रस्त असून कायदेशीर अडचणी निर्माण होऊ शकते असा तज्ज्ञांचा इशारा आहे. स्थानिक नागरिक, पर्यावरणप्रेमी आणि सामाजिक संघटनांनी प्रशासनाकडे ठाम भूमिका मांडली आहे की आरोग्य आणि पर्यावरणाशी तडजोड करणारा कोणताही निर्णय स्वीकारला जाणार नाही. सध्याची परिस्थिती पाहता डहाणूतील अदानी पॉवर प्लांटचा वाद आता चिघळण्याची चिन्ह दिसत आहेत. पुढील काही दिवसात स्थानिकांचा आणि पर्यावरणप्रेमींचा लढा आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. दरम्यान या संदर्भात आमदार विनोद निकोले आणि कष्टकरी संघटनेचे ब्रायन लोबो यांनीही आपली भूमिका स्पष्ट केली. सर.
डहाणू डहाणू नगरपालिका एक क्षेत्रामध्ये आज डी टी पी एम पर्यावरण ऑथॉरिटी या ऑथॉरिटीचे प्रमुख निवृत्त न्यायाधीश चौधरी साहेब म्हणून आहेत. या ठिकाणी आज जनसुनावणी लावली होती, परंतु जनसुनावणी लावत असताना किंवा इतर काही कार्यक्रम घेत असताना या भागाचा एक लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला कोणत्याही प्रकारे ते विश्वासात घेतलं जात नाही, ही एक खेदाची बाब आहे. आज डहाणू थर्मल पॉवर या ठिकाणी एफ जी डी जो हा जो प्रकल्प आहे, आता त्याच्यामुळे जी काय इथे वीज तयार केली जाते त्याच्या ती कोळशावर इथे वीज तयार केली जाते आणि त्याच्यातून जी उडणारी राख आहे, जी ॲश आहे, त्याच्यावर कंट्रोल आणण्यासाठी हा जो प्रोजेक्ट आहे हा आज डी टी पी एने बंद करण्याची भूमिका घेतलेली आहे. आता खरं म्हणजे आमचं म्हणणं आहे की ते बंद करू नये. ते बंद केलं तर ही जी ॲश आहे ते पुन्हा संपूर्ण या भागामध्ये पसरेल. आज शेतीचे नुकसान झालेलं आहे, ह्या भागामध्ये मोठमोठ्या चिकूच्या मोठमोठ्या बागा आहेत, हा चिकूच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे. तर या ठिकाणी त्याचप्रमाणे इतरही काही प्रोजेक्ट आहेत, तर आम्हाला त्यांनी विश्वासात घेतलं पाहिजे. जर त्यांनी विश्वासात घेतलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये या ज्या काही ते भूमिका घेतात या भूमिकेला आम्ही प्रखरपणे विरोध करू. या संबंध डहाणू भागातील सर्व जनता रस्त्यावर उतरू.
साहजिकच आहे, इथलं जे जनता आहे ते हैराण झालेलं आहेत अदानी प्लांटामुळे. राख जे आहे त्याच्यानी कोळसे आपला चिकूवर अवलंबून म्हणजे असर पडलेलेच आहेत. आणि परंतु कालचं जे जनसुनवाई होती ते राखेसंबंधी नव्हतं. प्रदूषण दोन प्रकारचे आहे, राखेचे प्रदूषण आणि सल्फर डायऑक्साईडचे प्रदूषण. सल्फर डायऑक्साईडचे प्रदूषण कमी करण्यासाठी सुप्रीम कोर्टाने एकोणीसशे शहाण्णवला एक आदेश दिला होता की हा जरी तेव्हा बी एस सी एस होतं, B S C S plant जर उभी करायची असेल तर अनेक कंडिशन्स ठेवले होते, अटी ठेवल्या होत्या. त्यापैकी एक कंडिशन होती की F G D plant, flue gas desulphurisation plant हा लावण्याची. डिसल्फरायझेशन प्लांट काय करते की जे स सल्फर डायऑक्साईड जे निघते हां ते ते पकडून घेतात, स्क्रबिंग करतात आणि मग ते एकामध्ये सल्फर डायऑक्साईड आपला हवामानातून हवेतून ते कमी करतात. आता डिसल्फरायझेशन प्लांट लावण्यासाठी शहाण्णवला सुप्रीम कोर्टाने आदेश दिलं. नव्याण्णवनी जे आपलं जे डहाणू प्राधिकरण आहे त्यांनी आदेश दिलं, सुप्रीम कोर्टाचे आदेशाचे आधार घेऊन. शेवटी अदानींनी फक्त दोन हजार सात साली, अदानी तेव्हा नव्हती, तेव्हा बी एस सी एस की रिलायन्स आली असेल, त्यांनी हा एफ जी डी प्लांट लावली. एफ जी डी प्लांट आता जे प्रदूषण कमी करतात त्या प्लांटला हा बंद करण्याच्या दृष्टिकोनातून अदानीने आता अथॉरिटीकडे म्हणजे प्राधिकरणाकडे एक अर्ज दिला आहे की आता आम्ही आमच्या जे प्रदूषण कमी करण्याचे जे प्लांट आहे हां आम्ही कमी करतो, तुम्ही आम्हाला त्याबद्दल परवानगी द्या. आणि ते असं आधार घेतात की आता आता सात जुलै दहा जुलै की सात जुलैला मला लक्षात नाही, केंद्र सरकारने एक आदेश काढला आहे की ठिकठिकाणी जिथे प्लांट्स आहेत ह्या प्रकारच्या म्हणजे थर्मल पॉवर प्लांट आहे तिथे काही ठिकाणी एफ जी डी प्लांट ठेवायची आणि काही ठिकाणी ठेवायची नाही. आणि त्यांनी कॅटेगरी केली, ए बी सी कॅटेगरी आहे. सी कॅटेगरीमध्ये आपण मोडतात असं त्यांचं म्हणणं आहे. पण डहाणू न ए न बी न सी कॅटेगरीमध्ये मोडतो, कारण डहाणू एक स्पेशल एक विशेष ठिकाण आहे, इको फ्रॅजाईल झोन आहे. आणि हे लक्षात ठेवून सुप्रीम कोर्टाने शहाण्णव साली हा आदेश दिलेला होता की बरोबर इथे हा एफ जी डी प्लांट उभा करण्याचे आदेश दिला. त्याचा अर्थ हा आहे की जर एफ जी डी प्लांट लावायची नाही, ही एफ जी डी प्लांट बंद करायची असेल तर ही जी अथॉरिटी इथे आहे म्हणजे डी टी ई पी जे आहे त्यांना अधिकार नाही आहे कमी करायला, त्यांना अधिकार नाही आहे ह्यांना परवानगी द्यायला की ठीक आहे आता तुम्ही ते बंद करा. अदानीला परत सुप्रीम कोर्टात जावं लागणार, कारण सुप्रीम कोर्टाचे आदेश होता जे तुम्ही हे बंद हे लावण्याचे आदेश दिलं होतं. पण अदानी काल डी टी ई पीकडे येऊन चुकीच्या फोरमकडे, चुकीचे प्राधिकरणाकडे आलेले होतं. आणि तो आमच्या पहिला जे आमचा विरोध होता की हे चुकीच्या ठिकाणी तुम्ही आलं.
आणि म्हणून तुम्ही सुप्रीम कोर्टात जा आणि सुप्रीम कोर्टाने आम्ही आणि मग तिथे जे विशेष परिस्थिती आहे डहाणूचा, ज्याच्यामध्ये एवढी विशेष परिस्थिती आहे की बाकीच्या ठिकाणी सल्फर डायऑक्साईडचे लिमिट्स असतात, सरकारने केलेले आहेत की बरोबर ऐंशी मायक्रोग्रॅम ते परमिसिबल लिमिट आहेत, होऊ शकते एवढा. पण डहाणूमध्ये सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेला आहे शहाण्णवला की फक्त वीस मायक्रोग्रॅम असेल, वीस मायक्रोग्रॅमच्या पेक्षा जास्त असेल तर अलाउड नाही. बाकी भारतभर आहे ऐंशी, पण हे ज्या इको फ्रॅजाईल झोन असल्यामुळे, संवेदनशील क्षेत्र असल्यामुळे ते फक्त वीस आहे. तर आता जे त्यांचे रीडिंग आहे की पंधरा वीसच्या आसपास सध्या आमची रीडिंग, त्यांची रीडिंग आहे की एवढी सल्फर डायऑक्साईड हवेमध्ये आहे, तर तुम्ही हे प्लॅन बंद केले तर वीसच्या वर जाणारच, शंभर टक्के वर जाणार. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की सुप्रीम कोर्टात जा, सुप्रीम कोर्टात जे विशेष परिस्थिती सुप्रीम कोर्टात लक्षात घेऊन सुप्रीम कोर्टाने जर आदेश दिलं की एफ जी डी प्लांट बंद करा तर आम्ही मान्य करू, पण सुप्रीम कोर्टाने कुठल्याही प्रकारचे आदेश दिला नाही. म्हणून हा जे आहे जे प्राधिकरणांनी जे भूमिका घ्यायची आहे, प्राधिकरणांनी त्यांच्या जे अर्ज जे आहे फेटाळायचं आणि त्यांना सांगायचं की तुम्ही खरं ठिकाणी तुम्ही जा.